दिदे, ए पुरी, माझा फोन आण. काय? चल बापूजी कपडे इस्त्री करायचे. तो का अभ्याने कसं केलं? गणा बाळा, पॅन्ट वाळली का तुझी? हा? दिदे हो. तिथे आम्हाला फोन करणं झाले, आली गाडी त्यांची काय ये ना म्हणा उठून. फोन लाव. बाळा, त्याला व्यवस्थित हे करायचं आणि वर इस्त्री करायचं. हे एक शर्ट एक पॅन्ट बस की. नाही, नाही, तसं सातारावरून जायचं म्हणलं तर सोपं पडेल.
हा, संध्याकाळी माघारी येऊ.
तिकडं माघारी यायचं, माघारी परत जायचं.
नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. तर मैत्रिणींनो, आज आहे सोमवार संध्याकाळ. हा व्हिडिओ कधी येईल मला माहीत नाही. तर उद्या मंगळवार आणि आता उद्या म्हणजे थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने तर आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला. तुळजापूरवरनं कुरकुमच्या देवीला, कुरकुमच्या देवीवरनं शिरसुफळच्या देवीला, कटपूळच्या देवीला, राजाळ्याच्या देवीला, कोकणातल्या देवीला, पाठणच्या तर आणि खंडोबाला, रेवडी भक्तवडीच्या साताऱ्याच्या खंडोबाला. तर असं एकंदरीत सगळं देव करायचं ते इथं. तुम्ही म्हणता ना का अचानक कसं, तर अचानक नाही, आत्यांच्या वर्षश्राद्ध झालेला आता 1.5-2 महिने होत आलं आणि ताट आहे घरात आत्यांच्या हातावर असल्यामुळं ताट आता ते बदलाय म्हणजे ते ही करायला चाललो आहे आम्ही. आता देवीचं ताट धुवून बदलून ते कोणाच्या हातावरती येईन त्यांच्या हातावरती द्यावं लागतं ना, तर तिकडं निघालो आहे. तर आता सगळं उरकलं आहे, सगळ्या देवांचा शिदा घेतला आहे, तुळजापूरच्या आईचं ह्याचं सगळं सगळं जसं जेवढं जेवढं लागतं तेवढं सगळं घेतलं. मावशीने मला सगळं भरून दिलं आहे माझ्या. हे सगळं जी काय भरले ते सगळं माझ्या संजय मावशीने भरले, कारण का दिवसभर माझं कामाचं व्याप चाललं होतं, त्याच्यामुळे तिने सगळं दिलं, उगणी गिनी सगळं केलं तिने आणि मला भरून दिलं. दळणं वगैरे मी दळली, पण बाजरीचं पीठ, त्यातमध्ये मीठ टाकायचं, बाजरी, ज्वारी, गव्हाचं पीठ, शिदा सगळं तिने भरले.
आईच्या आईबरोबर जी कोण जीव लावणारी असते ती मावशी असते आणि ती माझी मावशी आहे. मला लई जीव लावते मैत्रिणींनो. तर आता निघालो. मामा आल्या तिथं दुसरीकडली भाड्याची गाडी सांगूस तोपर्यंत मामाची गाडी घेतली. तुम्ही म्हणसाल पण रविभाऊची गाडी का नाही घेतली का? तर रविभाऊच्या गाडीत सातच माणसं बसते ती आणि आम्ही सगळे चाललोय. पल्लवीची पोरं ही ती सगळी, त्याच्यामुळं निघालोय आता. चला पुढे गेल्यावर बघू. इकडं निघालोय.
मी काय म्हणतो?
पल्लवी आली आमची बघा.
आम्ही निघालो देवाला.
आता एक टिकली इथं लावली, एक टिकली सगळी यायचं. सोम यायचं, कोंबडा बी यायचा.
काय नाव?
चल उठ, निघालोय.
मनीषाताईची डुप्लिकेट आहे का नाही?
हा मग जाऊ कुणाची
म्हणजे एक दोन दोघं जण म्हणतात मनीषाताईची डुप्लिकेट तब्येत नाही वाटायला.
नाही, ती वाळली, मी जाड आहे थोडीशी. चला आता बाईन ती पण येतात आहे तिकडून.
माझी उंची आहे.
दोन गाड्या आहेत, एका गाडीत काय माणसं बसत नाही, त्यामुळे दोन गाड्या घेतल्या त्या.
बाई पण येणार आहे आमच्या.
बाईन ती पण येतात, उरकले त्यांचं आणि मामाला घेतलंय आमच्या. चला
काय कुलूप आणलं तर काय गोफण
सगळं घेतलंय ह्यातलं.
डब्याचं झाकण उघडच आहे ही. जा कुठे बी लावलं असतं तर.
ही काय
चल, थांब गं, थांब थांब चल, थांब.
ती त्याच्या पापड्या होती. हा
हलकं तरी नको. हे तुपाचं हे.
चल, निघालो आता आम्ही. ती पिशवीतलं ते आहे.
खिडक्या बिडक्या पॅक केल्यात का?
ही घे पिशवी धर.
द्या इकडे.
हे कुरकुरीचं आहे तर तुझं आहे.
दोन्ही.
मला एक.
लाईट लाईट इजवा चल.
दीदी बघ सोम नाराज झाला. तू टी शर्ट असं देत नाही एखादा घालायला.
चल सांडगा अजून ठेवायचं इथं. थांबू काय घेते बघ.
ही किती मोठं या.
हम्म.
खाली बघून
आली का सगळे एका जागेवर पोरं?
हा.
मी तर फोटो काढला चालतं.
आले का सगळे?
अजिबात.
उतरला का? उतरला बाणाचं. उतरला का? उतरला का? उतरला का? आनंदाने घेतो म्हणायचं. आनंदाने घ्यायचा. उतरला का? घेतला का? देव देव बोल भवानी माता की जय. आई साहेब सोन्याचं ताट घेतलं, सोन्यासारखं होऊ दे. घरबाळ लेकरं बाळ सगळे सुखात ठेव, सुख समाधान शांती लाभू दे, केले सेवा मानून घे. बोल भवानी माता की जय. आई राधा देव दे स्थान देव दे. सगळं मागाचा बाण लावायचा आपल्याला. मी एकदा ते बाण लावू.
इंस्टाग्राम वर काढा. मागं सरकत आहे थोडं, मागं सरका.
आई राधा देव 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 बोल भवानी माता की जय. आई साहेब सोन्याचा ताट घेतलंय, सोन्यासारखं होऊ दे सगळं संसार.